तर चला, मी गाऊनवर दिसत असेल ताईंनो, तर आंघोळ करून गाऊनच घालून घेतला. केस काय विंचरलेले नाही आहे. तर चला, सगळ्यांना हॅलो हाय, सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता सुनबाई जी आहे ती सोनाली, सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. तर मी इथं तुम्हाला हॉल दाखवते. मिस्टर फॅन पुसताय. तर दोन दिवसावर बाप्पा येणार आहे, आपल्या घरात आगमन होणार आहे बाप्पांचा, त्यासाठी इथं चालू आहे हॉलची क्लीन. तर इथं ना मी ही तुम्हाला माळ दाखवत होते. आपल्याला बाहेरून जरी सफेद फुलं दिसताना पण आतमध्ये धूळ असती. तर मोठ्या मुलाचं लग्न झालं आहे फेब्रुवारी महिन्यात, आपण जानेवारी महिन्यात कलर केलेला आहे, त्यामुळं घर छान आहे. पण तरी बाप्पा येणार आहे म्हटल्यावर थोडी साफसफाई झालीच पाहिजे. पण मात्र आहे ना, फॅन खूप खराब झाला होता बघा, खूप खराब झाला होता. कसं आहे, रस्त्यावर घर आहे, धूळ, आपण जे स्वयंपाक करतो त्याचं तेलकट वाफ असं. बघा, मिस्टरांनी छान फॅन स्वच्छ केला आहे. आधी कसा दिसत होता, आता छान व्हाईट व्हाईट झाला आहे. आणि वरचं जे आहे ना, तुम्हाला दिसत असेल वायरी, तर ते खराब झालं होतं, मग काढून टाकलं. तर बघा, कलर छान केलेला आहे. मुला मोठ्या मुलाच्या लग्नाचे व्हिडिओ येणार आहे, तर त्यात तुम्हाला कलरचं पण दिसणार आहे. तर चला, सुनबाई दिसत नाही आहे, दहा बारा दिवस झाले व्हिडिओमध्ये. तर सुनबाई माहेरी आहे, तिच्या पप्पांची तब्येत बरोबर नाही आहे, त्यामुळं ती माहेरी गेलेली आहे. चला, आता मी झाडू घेतलेला आहे. तर हा झाड, हे झाडूवाले असतात ना, ते विकायला येतात बरं का हा झाडू. तर खरंच घ्या विकत, छान असतो. आणि याने ना सगळी बारीक मोठं जाळं, धूळ साचलेली, असं आपल्या टूपलाईटीवर आपला हात जात नाही बघा. तर मग त्या टूपलाईटीवर जर फिरवला ना, तर एकदम स्वच्छ निघून जाते. तर इथं वायरींना जर जाळं असलेलं लटकेल तर ते पण मग निघून जातं. टी व्ही मागच्या असेल, जिथं जिथं आपला हात पोहोचत नाही तिथं मग मी जाळं काढून घेतलं. नंतर खिडक्या क्लीन करून घेतल्या छान स्वच्छ कपड्याने, आधी निरमाच्या पाण्याने पुसून घेतलं. तर ही आपली शूऱ्याक बाजूला केली. हे येलाकाराचा जे कॉर्नर आहे आपण तो पण बाजूला करून पुसणार आहे. नंतर सासू सासऱ्यांचे फोटो छान पुसून घेतले. तिथं ज्या शोच्या काचा लावलेल्या होत्या त्या पण पुसून घेतल्या छान. मिस्टर एकटेच प्रयत्न करताय, पण त्यांना काही जमलं नाही. शेवटी मग मी घेतलं सरकून एक साईडला दोघांनी पण. आणि जड आहे बरं का, ह्या वस्तू घ्यायला खूप सोप्या वाटतात I know, पण जेव्हा साफसफाईची वेळ येते ना तेव्हाच कळतं की ह्या वस्तू खरंच <laughs> पण आता घरात पण पाहिजे असं वाटतं.
तर चला इथं छान क्लीन झालं आहे. धूळ भरपूर होती बरं का, कारण थोडी ना दोन म्हणजे दोन तीन बोटं इंच असं खाली जागा आहे त्या कॉर्नर खाली जायला, त्यामुळं खूप धूळ होती, घाण होती. आणि लसूण सोलला का तो कचरा त्यामध्ये जातो खाली. इथं मग मी टिपवाय पुसून घेतला, पण त्याचे जे खडे असतात ना ते खूप छान दिसतात बरं का. बघा छान वाटत होता टिपवाय पण. तर चला इथं आता परत डबल आंघोळ करावं लागणार आहे असं वाटतं. तर इथं चालू आहे आता आपल्या गणपती बाप्पांची तयारी. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतो आहे ताईंनो, नाही तर मिस्टर आणि मोठा मुलगा करत होते. या माळा आहे बघा, मी तुम्हाला दाखवले होते, तोरण दाखवलं होतं दाराचं. या माळा तर या मी स्वच्छ करून घेतल्या होत्या, म्हणजे धुवून घेतल्या होत्या डायरेक्ट वर गच्चीवर वाळत ठेवल्या. नंतर इथं आराध्याचं चालू होतं माळा लावायचं, इथं लावायची तिथं लावायची. खूप आगाव आहे बरं का. आणि छान इथं आपलं आता बाप्पांसाठी डेकोरेशन तयार झालेलं आहे. सिम्पल केलं, छान छोटंसंच केलं, पण छान या खिडकीलाच करत असतो आम्ही नेहमी, कारण बाजूला आहे ना आपला देवारा असतो. इथं आलेलं आहे पूजेचं सामान. तर हा परत गणपती बाप्पा बसण्याच्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे तीन दिवसाच्या क्लिपा मी एकत्र हे केले आहे. तर बघा हे फुलझाडं आहे छान, तर हे पण क्लीन केले होते, धुवून घेतले होते डायरेक्ट आणि वाळवले होते, पण नंतर हात लावून बघितलं थोडं फुलं ना ओले होते, मग परत ते सुकत ठेवले बाहेर. आणि छोट्या ज्या फुलदाण्या होत्या ना बघा मी तुम्हाला दाखवते, त्या सुकल्या होत्या. छोटी जाळी भांड्यांची अशी चहाचे कप वगैरे ठेवण्यासाठी मी घेतलेली आहे. तर त्यातच मग हे सगळे मी धुवून ठेवले होते गच्चीवर नेऊन, नंतर खाली आणले, छान वाटत होते धुतल्यावर छान दिसता. आणि मोठे झाडं बाहेर ठेवलेले बघा उन्हात थोडे. इथं हा पुतण्या आहे, तर जाऊबाईच्या घरी गौरायांचं आगमन होतं लक्ष्म्यांचं, तर त्यांची तयारी चालू होती. इथं नंतर मी पूजेचं सामान काढून घेतलं पिशवीतून, छान ताटातलं भरून घेतलं. भरपूर सामान असतं बाप्पांचं, पत्री, पाच फळं असं. तर बघा डेकोरेशन अजून आहे ना लाईटिंग बाकी आहे ताईंनो, तर पण आता गणपती बाप्पा बसून घेऊ, नंतर लाईटिंग संध्याकाळी लावायची आहे. तर इथं मिस्टर पूजा करताय. हा गणपती बाप्पा आल्याचा व्हिडिओ आहे तुम्हाला. तर इथं पाच बोटं छान कुंकाचे लावून घ्यायचे आणि कलशामध्ये ना एक सुपारी, हळदी कुंकू, एक रुपया हा अक्षता असं टाकून छान इथं कलशाची स्थापना करायची. समोर आपले जे देवाऱ्यात गणपती बाप्पा असतात त्यांची पूजा करून घ्यायची. आणि नंतर मिस्टर आणि ते ना बाजारात गेले होते गणपती घ्यायला, आराध्या आणि मिस्टर. तर त्यांनी पण, तर बघा इथं बाजारपेठ छान फुलांनी डेकोरेशननी सजली होती. तर आपले बाप्पा आलेले आहे, आराध्य दाखवत होता आणि खूप गर्दी होती बाजारात. तर छोटे छोटे बाप्पांचे डेकोरेशन छान वाटत होते आणि स्टॉल लावलेले पण छान वाटत होते. नंतर बाप्पा घरी आले, मी पूजा करून घेतली बाप्पांची. छान पाणी ओवाळून बाप्पांच्या डोळ्याला जे अंत बाप्पा घेऊन येतात त्यांना पण लावायचं असतं. छान इथं मी बाप्पाचं आराध्याचं औक्षण करून घेतलं आणि इथं फुलांनी त्यांचं स्वागत केलं. इथं बाप्पा जरा वेळ ठेवून घेतले, नंतर पूजा करून घेतली. इथं पाटावर स्वस्तिक काढून घेतली. बाप्पांना अक्षदाची स्वस्ति स्वस्तिक काढून घ्यायची आणि नंतर मग त्यावर बाप्पा विराजमान करायचे. हळदी कुंकाचा मान द्यायचा. नंतर इथं छोटे बाप्पा आहे त्यांच्या खाली पण मी छोटी हे करून घेतला का स्वस्तिक. आणि नंतर इथं आपली झालेली पूजा. तर या पत्रेच्या याच्यात आपल्या सुपारी येत असती तर त्यांची पूजा करायची इथं गणपती बाप्पा म्हणून. त्यांना छान अक्षदा हळदी कुंकू लावून घेतलं. आणि इथं झालेले आपल्या बाप्पांची स्थापना. कसे वाटले बाप्पा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मिस्टरांनी छान पूजा करून घेतली. आणि घरात आहे ना आठ दिवस, आठ म्हणा दहा म्हणा अकरा दिवस असं छान मंगलमय वातावरण असतं. नंतर इथं कलशाची पूजा करून घेतली. तुमच्या घरी आले का बाप्पा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि देवाऱ्यात पण सुनबाईचे छोटे गणपती बाप्पा होते, त्यांची पण पूजा करून घेतली. पण नेमकी ती क्लिप माझ्याकडून मिस झाली, म्हणजे सापडलीच नाही मला मोबाईलमध्ये, त्याबद्दल सॉरी. तर छान वाटतं आहे ना बाप्पा. तर देवारा आहे ना बघा, देवारा आहे त्या बाजूला, मग त्यांच्याच बाजूला मग बाप्पांचा आम्ही हे करत असतो. तर चला आता इथं बाप्पा आले. आठ दिवस छान तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ येणार आहेत, मोदकांचे रे व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जास्वंदीचे या याच्यामध्ये बसवले बाप्पांचं, छान छान वाटतंय बाप्पा. आणि एक सांगते, कुठलीही पूजा करताना ना अग्नीला साक्षी ठेवून पूजा करायची, म्हणजे अगरबत्ती असेल किंवा निरंजन असेल तर असं लावून. तर मग मी निरंजन लावून आणि मग मिस्टरांना म्हटलं पूजा करा. तर चला कशी वाटते पूजा कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. इथं मोदकांचा प्रसाद होता, कारण सकाळी ना मी थोडं घाई गडबडीतच हरतालिकेचा उपवास सोडून घेतला होता. नंतर संध्याकाळी बनवली होती थोडीशी खीर आणि पुऱ्या बाप्पांसाठी. तर इथं आमच्या आता आरतीची तयारी चालू आहे. तर थोडं नाराज आहे ह्या वर्षी बाप्पांनी आम्हाला थोडं नाराज केलं आहे. तर सोनबाईचे पप्पांची तब्येत बरोबर नाही आहे.
तर चला इथं बाप पप्पा मिस्टरांनी बाप्पांची छान आरती कर आरतीला सुरुवात केली. इथं आराध्य प्रसाद देतोय. तर चला आमचे बाप्पा, छोटंसं डेकोरेशन, साधी सिंपल पूजा आणि कुठल्याही देवाची ना मनोभावी पूजा करायची ताईंनो. तर चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. छान छान व्हिडिओ येणार आहेत तुमच्यापर्यंत. बघा छान वाटतंय बाप्पा. त्या फुलझाडं पण मी ठेवून घेतले बाजूला, छान वाटत होते ना, छोटे पण ठेवले पुढं. आणि आपले आळूचे पानं मला खूप आवडतं बरं का हे आळूचे पानं. तर चला परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बाप्पा आले दहा दिवस घरी आपल्या, छान मंगलमय वातावरण होणार आहे. आणि ओरिओ बिस्किटचे मोदकाची रेसिपी आलेली आहे तुम्हाला, पुरणाच्या मोदकांची रेसिपी आलेली आहे, नक्की बघा. तर चला भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.